क्रीडा हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही, ते व्यक्तिमत्व घडवतं, शिस्त शिकवतं आणि आत्मविश्वास रुजवतं. याच क्रीडा संस्कारांचा उत्सव तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदनापूरच्या पाथ्रीकर कॅम्पस येथे साकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आणि कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, पाथ्रीकर कॅम्पस यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरमहाविद्यालयीन मुलींच्या कबड्डी स्पर्धेचे हे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेचं उद्घाटन विद्यापीठाचे माजी क्रीडा संचालक आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे माजी कार्याध्यक्ष तसेच निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचे संस्थापक डॉक्टर दत्ताभाऊ पाथ्रीकर यांच्या हस्ते झाले. यावेळी डॉक्टर विजयभाऊ पाथ्रीकर, डॉक्टर सोनाली पाथ्रीकर, प्राचार्य दिगंबर तौर, डॉक्टर नाझमा खान आणि डॉक्टर सचिन देशमुख हे मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात मौलाना आझाद महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर एम ए बारी यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांचा सन्मान झाला. राष्ट्रीय कबड्डीपटू डॉक्टर माणिक राठोड यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच नुकताच झालेल्या आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धेत विजेतेपद पटकावणाऱ्या बदनापूर संघाचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांतील आठ संघांनी सहभाग घेतला. सामन्यांमध्ये खेळाडूंच्या जिद्दीमुळे आणि प्रेक्षकांच्या उत्साहामुळे रोमांचक वातावरण निर्माण झाले. अंतिम सामन्यात जालना येथील मथ्योदरी शारीरिक शिक्षण महाविद्यालय विजेता ठरला, तर बीड जिल्ह्यातील सिरसाळा येथील एस पी पी एम महाविद्यालय उपविजेता ठरला. दोन्ही संघांना मेडल्स, प्रमाणपत्रे आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथ्रीकर, सचिव डॉक्टर सौ एम डी पाथ्रीकर आणि डॉक्टर नाझमा खान उपस्थित होते. विजेत्यांचा सन्मान होताच क्रीडांगणात जल्लोषाचे वातावरण पसरले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पंच, निवड समिती सदस्य, शिक्षक, कर्मचारी आणि स्वयंसेवकांनी मोलाचे योगदान दिले. याचवेळी विद्यापीठ संघासाठी एकूण वीस खेळाडूंची प्राथमिक निवड करण्यात आली. कबड्डी हा फक्त खेळ नाही, तो आत्मविश्वासाचा धडा आहे, शिस्तीचा संस्कार आहे आणि जिद्दीची परंपरा आहे. पाथ्रीकर कॅम्पसने या यशस्वी आयोजनातून पुन्हा एकदा सिद्ध केलं की क्रीडांगण हेच विद्यार्थ्यांचे खरे विद्यापीठ आहे.
नमस्कार, मी डॉक्टर देवेश पाथ्रीकर. यामध्ये विशेष म्हणजे आम्हाला या संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद विद्यापीठाचा.
नियोजन फिजिकल डिपार्टमेंट एज्युकेशनचे doctor Shaikh sir, doctor Nazma Khan madam आणि डॉक्टर हारून सर यांनी केलेली आहे. आणि मी खरोखर ॲज अ संस्थेचा एक प्रतिनिधी म्हणून मी सगळ्यांचे टीमवर्कला धन्यवाद देतो आणि असंच ऑर्गनाईज करा आणि अशीच तुम्ही हे करा. आणि सगळ्यात अगोदर बदनापूरची जे मुलांची टीम आहे, ज्यांनी इंटर कॉलेजमध्ये एक विजेता कालच प्राप्त झाली, त्या मुलांना पण मी खूप खूप आ- शुभेच्छा देतो, अभिनंदन देतो आणि त्यांनी आमचं कॉलेजचं नाव अ, उंचीवरती पोहोचवलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
डॉक्टर माणिक मेहरबान राठोड, एम एस एम शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे मी प्राध्यापक आहे. मी राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहे आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर व कला वाणिज्य अ, महाविद्यालय बदनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धा मुलींच्या आज पार पडत आहे. याच्यामध्ये खूप चांगला असा प्रतिसाद आहे. अ, आठ संघांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि महाविद्यालयाने देखील इंडोर हॉलमध्ये या मॅटवर कबड्डी स्पर्धा घेत आहेत, कारण आजकाल कबड्डी ही प्रो कबड्डी असेल, इंटर युनिव्हर्सिटी असेल, ऑल इंडिया असेल, ह्या सर्व मॅटवर होत असून त्याच्यामुळेच या महाविद्यालयाने देखील मॅटवर त्याची व्यवस्था दि केलेली आहे. भव्य असं हा इंडोर हॉल अ, या अ, महाविद्यालयाने तयार केलेला आहे. या संस्थेने सर्व येणाऱ्या खेळाडूंचं जेवणाची अ, अगदी चांगली व्यवस्था केलेली आहे. सर्वांना विनामूल्य जेवणाची व्यवस्था केली, सर्व पंचांची पाण्याची व्यवस्था, सर्व अगदी इत्थंभूत व्यवस्था इथं मैदानाची केलेली आहे आणि सुंदरपैकी असं ह्या स्पर्धा झालेल्या आहेत. आणि या महाविद्यालयाने प्रत्येक वर्षी अशी एक दर्जेदार स्पर्धा चांगली घ्यावी अशी आम्ही अपेक्षा करतो. भविष्यात अशा स्पर्धा विद्यापीठाच्या येथे व्हाव्यात आणि विद्यापीठाचा नाव ऑल इंडिया लेवलवर आंतरविद्यापीठीय स्पर्धेमध्ये झळकावं अशी अपेक्षा करतो. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दत्ताभाऊ पाथ्रीकर, अ, देवेश भैया पाथ्रीकर, अ, मेहर मॅडम यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. अ, आणि या संस्थेचे physical doctor doctor S S Shaikh sir यांनी देखील हे चांगलं असं आयोजन केलेलं आहे. अशा स्पर्धा भविष्यात अ, खूप व्हाव्यात अशी आपण अ, अपेक्षा करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आणि निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, बदनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज तेरा तारीख आहे. आज आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आंतरमहाविद्यालयीन मुलींच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ पाथ्रीकर सर हे या ठिकाणी हजर होते. तसेच या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आदरणीय विजयभाऊ पाथ्रीकर सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. क्रीडा संचालक जे आहेत विद्यापीठाचे सचिनजी देशमुख सर हे देखील उद्घाटन प्रसंगी हजर होते. आणि या स्पर्धा सगळ्या या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या मॅटवरती इंडोर हॉल आहे आपल्याकडे, त्या हॉलमध्ये या स्पर्धा सुरू आहेत. आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जे खेळाचं जे आहे मॅट लावून या ठिकाणी स्पर्धा आपण या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी आठ संघांनी महिलांच्या सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव असे चार संघा चार जिल्ह्यातील हे संघ या ठिकाणी खेळण्यासाठी आलेले आहेत. त्यांची राहण्याची सोय आपण या ठिकाणी केलेली आहे. आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं हॉस्टेल आहे, त्यामध्ये त्यांची विद्यार्थ्यांची राहण्याची सोय आपण केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या स्पर्धेसाठी येणाऱ्या खेळाडूंना संस्थेकडून पूर्ण जेवणाची व्यवस्था, जे खेळाडू असतील, संघ व्यवस्थापक असतील किंवा पंच असतील, या सर्वांना जी आहे संस्थेकडून जेवणाची व्यवस्था ही केलेली आहे. त्याच पद्धतीनं देवेश भैया पाथ्रीकर यांनी देखील आज जो आपला संघ कालच मुलांचा प्रथम आलेला आहे विद्यापीठामध्ये कबड्डीचा, त्या संघाला त्यांच्याकडून एक विशेष असं बक्षीस देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. ते बक्षीस देखील त्यांना लवकरच दिलं जाईल. त्यांचं जे आहे त्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत महाविद्यालयाकडून आम्ही देत आहोत. जे जे विद्यार्थी आंतर महाविद्यालयांकडून विद्यापीठाच्या संघामध्ये जातात, महाविद्यालयाकडून खेळतात, अशा विद्यार्थ्यांना आम्ही खेळाडू सवलत म्हणून विशेष सवलत ही संस्था देते आणि त्यांना फीसमध्ये विशेष सवलत असल्यामुळं या ठिकाणी महाविद्यालयाकडे येण्याचा खेळाडूंचा जो लोण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. जास्त विद्यार्थी खेळाडू या महाविद्यालयामध्ये येत आहेत आणि विद्यार्थी या ठिकाणी खेळत आहेत. आमचा जो संघ आपण पाहिला की वर्षभर जे आहे या ठिकाणी प्रॅक्टिस करतो या इंडोर हॉलमध्ये आणि खेळतो. अशा या स्पर्धा आम्ही या महिलांच्या या विद्यापीठानं आम्हाला आयोजित करण्याची या ठिकाणी संधी दिली आणि आम्ही चांगल्या चांगल्या स्पर्धा त्या घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मागं आपण पाहतच आहोत की जी आहे या स्पर्धा जी आहेत सध्या सेमीफायनल चालू आहे. एक पाचोडचा संघ आहे आणि दुसरा छत्रपती संभाजीनगरचा संघ आहे. या स्पर्धा या ठिकाणी सेमीफायनल चालू आहेत.
अर्ध्या तासानंतर फायनल जी आहे स्पर्धा या ठिकाणी सुरू होतील. अनेक महाविद्यालयामधून जे खेळाडू आहेत या ठिकाणी सिलेक्शन ट्रायलसाठी आलेले आहेत. ते खेळाडू या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन ते होण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. कारण ज्या संघा ज्या महाविद्यालयाचा संघ हे पूर्ण बारा खेळाडूंचा नसतो, अशा महाविद्यालयाचे जे खेळाडू आहेत ते एक एक दोन दोन जे खेळाडू आहेत ते या ठिकाणी येतात आणि ते त्यांचं कौशल्य हे दाखवतात. त्याच्यामधून ह्या आपल्या या इंडोर हॉलमधून आपला विद्यापीठाचा जो संघ आहे तो निवडला जाईल आणि आंतरविद्यापीठाच्या संघामध्ये इथला संघ जो आहे निवडलेला तो पार्टिसिपेट करील. या बाजूला आपण पाहिलं असेल तर डाव्या बाजूला जी आहे विद्यापीठाने जी निवड समिती दिलेली आहे त्या निवड समितीचे सदस्य या ठिकाणी बसलेले आहेत. ते प्रत्यक्ष प्रत्येक खेळामध्ये खेळाडूकडे लक्ष देऊन कोणता खेळ कस कोणता खेळाडू कसा खेळतो, त्याचं प्रावीण्य काय हे पाहून त्याची निवड करत आहेत आणि निवडलेला संघ इंटर युनिव्हर्सिटी आंतरविद्यापीठ स्पर्धेसाठी आपल्या विद्यापीठाचं नेतृत्व करणार आहे, असं मला या ठिकाणी सांगायचं. Thank you.
सदरील स्पर्धा ह्या ए एस सी कॉलेज बदनापूर यांच्या मल्टीपर्पज हॉलमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहेत. आयोजकांनी अतिशय उच्चतम दर्जाचे कबड्डीचे कोर्ट मॅटवर हे स्पर्धा कंडक्ट करत आहेत. तसेच आयोजकांनी अतिशय छान पद् पद्धतीने ऑफिशियलपासून खेळाडूंपासून सगळ्यांची अरेंजमेंट, पिण्याच्या पाणीपासून तर जेवणापर्यंत हे सर्व आयोजकांनी त्यांच्यामार्फत प्रोव्हाइड केलेलं आहे. याबद्दल मी विद्यापीठातर्फे त्यांचे अभिनंदन करतो, कारण की बहुतांश महाविद्यालयात आयोजन तर होतं पण जेवायची व्यवस्था नसल्यामुळे खेळाडूंना खेळत असताना खूप गैरसोयीचा सम सामोरे जावं लागतात. तर मी विद्यापीठावतीने पुन्हा एकदा आयोजक A S C college Badnapur doctor Shaikh sir, तसेच organising secretary S S Shaikh sir व प्राचार्य महाविद्यालयाचे यांचे विद्यापीठामार्फत आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो की त्यांनी खेळाडूंचं मैदानाव्यतिरिक्त जेवायचं व बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टींकडं लक्ष देऊन सदरी स्पर्धा ह्या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सध्या सद्यस्थितीत पार पडत आहे. हा स्पर्धेचा दुसरा सेमीफायनल सामना होत आहे. तदनंतर निवड चाचणी होऊन विद्यापीठाचा संघही निवडला जाईल व फायनल सामना होऊन बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करण्यात येईल.